नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्याचे बुलंद आवाज, महिला भगिनींचे आयडॉल, दानशूर भावी आमदार, भाजप जत विधानसभा निवडणूक प्रमुख युवा नेते माननीय श्री तम्मनगौडा रविपाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी जत विधानसभा व तम्मनगौडा रविपाटील समर्थक जत तालुका. तम्मनगौडा रविपाटील ठरतायत महिला भगिनींचे आयडॉल. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रविपाटील जत तालुक्यातील माता भगिनींचे आयडॉल ठरत आहेत. रक्षाबंधन कालावधीत निघालेल्या त्यांच्या जनकल्याण संवाद पदयात्रेला महिला भगिनींची प्रचंड प्रतिसाद व आशीर्वाद लाभले. महाराष्ट्रातील भाजप सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रविपाटील यांनी संपूर्ण जत तालुक्यात जनकल्याण संवाद पदयात्रा सुरू केली आहे. विशेषतः लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महिला भगिनींशी संवाद साधणे, त्यांच्या अडीअडचणी सोडवून देणे व लाडकी बहीण योजनेसाठी सर्वतोपरी सहकार्य करणे हा जनसंवाद पदयात्रेचा प्रमुख हेतू आहे. लाडकी बहीण योजनेची 10,000हून अधिक महिलांची नोंदणी रवी पाटील यांच्या भाजप वॉर शोरूममधून मोफत करण्यात आली आहे. हजारो महिलांच्या नोंदणीमधील त्रुटी दूर करण्यात आल्या आहेत. त्यासाठी स्वतंत्र लाडकी बहीण कक्ष स्थापन करण्यात आलाय. तम्मनगौडा रविपाटील यांचे आजोबा सिद्धरामप्पा रवी हे दरवर्षी दिवाळी सणाला पंचक्रोशीतील सर्व माता भगिनींना साडी चोळी आहेर करत होते. त्यांच्या घराण्याची ही परंपरा रवी पाटील यांनी आता संपूर्ण तालुक्यात राबवण्याची घोषणा केली आहे. त्यामध्ये राजकारण, निवडणूक असो कोणताही हेतू न ठेवता जत तालुक्यातील 1 लाख महिला भगिनींना दरवर्षी रक्षाबंधनाला साडी चोळी आहेर देण्याचा संकल्प जाहीर केलाय. जनकल्याण संवाद यात्रेच्या माध्यमातून हा उपक्रम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. जत तालुक्यातील आजपर्यंत विविध पदे भोगलेल्या कोणत्याही नेत्यांनी असा सन्मान केला नव्हता, तो तम्मनगौडा रविपाटील यांच्या माध्यमातून होत असल्याने समाधान व्यक्त होत आहे. लाडक्या भावाच्या स्वागतासाठी हजारो महिला सज्ज झाल्यात. तम्मनगौडा रविपाटील हे महिला भगिनींच्या समस्यांसाठी धावून येणारे नेते म्हणून त्यांचा महिला भगिनींकडून मोठ्या प्रमाणात सन्मान होऊ लागलाय. पदयात्रा ज्या गावातून जात आहे त्या ठिकाणी त्यांचं औक्षण करून राखी बांधून स्वागत केलं जात आहे. पदयात्रेच्या पहिल्या टप्प्यात व दुसऱ्या टप्प्यातही हजारो भगिनींनी त्यांना राखी बांधली आहे. माता भगिनींचं एवढं प्रेम मिळालेले ते एकमेव नेते आहेत. जत तालुक्यातील महिलांकडून गावोगावी उद्योग, व्यवसाय व रोजगार उभारणीसाठी मोठ्या प्रमाणावर मागणी होतीये.
संवाद यात्रेच्या माध्यमातून अनेक महिलांनी थेट संवाद यात्रेत ही खंत बोलून दाखवली. शेती व शेतीपूरक उद्योग व्यवसायासाठी महिलांना स्वतंत्रपणे उद्योग निर्मिती करावी अशी मागणी समोर येते. तम्मनगौडा रवी पाटील यांनी लवकरच खास महिलांसाठी टेक्स्टाईल पार्क उभारण्याची घोषणा केली आहे. केंद्र सरकारच्या लघु व सूक्ष्म उद्योग मंत्रालयाच्या वतीनं जत तालुक्यातील महिलांसाठी 200 कोटी रुपयांचा प्रकल्प उभारण्याची त्यांची संकल्पना आहे. जनसंवाद पदयात्रेच्या माध्यमातून जागा व परिसराची चाचपणी सुरू करण्यात आली आहे. जिरग्याळ, मिरवाड, डफळापूर, बेळुंकी, हिवरे, अंकले, डोरली, कुंभारी या गावातील महिला भगिनी यांनी उद्योग व्यवसाय उभारण्यासाठी सहकार्य करण्याची मागणी केली आहे. त्या अनुषंगाने येत्या काही दिवसातच पश्चिम घाटात टेक्स्टाईल पार्क उभारण्याची घोषणा रवी पाटील यांनी केली आहे. जत तालुक्यातील महिला भगिनींचा आयडॉल बनलेल्या रवी पाटील यांना आमदार करण्याची शपथ हिवरे येथील महिलांनी पांडुरंगाच्या मंदिरात घेतली आहे. त्यामुळे भविष्यात तम्मनगौडा रवी पाटील यांच्यासारखा लोकप्रतिनिधी असावा अशी जनमानसात तीव्र इच्छा निर्माण झाली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.